हैदराबाद मुक्तिसंग्राम दिन व स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचा वर्धापन दिनानिमित्त दिनांक 11 ते सप्टेंबर 19 दरम्यान विविध उपक्रमासह साजरा होणार. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड येथे हैदराबाद मुक्ती संग्राम दिन आणि विद्यापीठाचा वर्धापन दिन यानिमित्त दिनांक 11 ते सप्टेंबर 19 या दरम्यान विविध शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा आणि बौद्धिक उपक्रमाचे माध्यमातून उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. यावेळी दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन होण्यासाठी नियोजन करण्यात आले होते. दिनांक सप्टेंबर 11 रोजी जिल्हास्तरावर वक्तृत्व व निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. दिनांक 12 सप्टेंबर रोजी पत्रग्रंथ प्रदर्शन आणि रांगोळी स्पर्धेचे आयोजन. दिनांक सप्टेंबर 13 रोजी विद्यापीठ स्तरावरील वक्तृत्व व निबंध स्पर्धा होणार आहेत. यामध्ये वक्तृत्व स्पर्धेसाठी राष्ट्रीय शिक्षण धोरण व मराठवाड्यातील उच्च शिक्षणाच्या दिशा हा विषय असणार आहे. दिनांक सप्टेंबर 15 रोजी हैदराबाद मुक्तिसंग्राम समजून घेताना या विषयावर लातूर येथील दयानंद कला महाविद्यालय व परभणी येथील स्वा. स. सूर्यभानजी पवार महाविद्यालय, पूर्णा हिंगोली येथील बहिर्जी स्मारक महाविद्यालय वसमत आणि नांदेड येथे यशवंत महाविद्यालय यामध्ये आयोजित करण्यात आले आहे. दिनांक सप्टेंबर 16 रोजी पीपल्स कॉलेज नांदेड येथे परिसंवादाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर दिनांक सप्टेंबर 16 रोजी विद्यापीठातील शैक्षणिक अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी खेळाचे स्पर्धेचं आयोजन करण्यात आले आहे. दिनांक सप्टेंबर 17 रोजी ध्वजारोहण सोहळा पार पडल्यानंतर लगेचच विद्यापीठ परिसरात उपपरिसर व विद्यापीठ परीक्षेतील महाविद्यालयांमध्ये वृक्षारोपण करण्यात येणार आहे. 31व्या वर्धापन दिन व हैदराबाद मुक्ती संग्रामाचा 78वा वर्धापन दिन असे दोन्हीही मिळून 109 रोपांचे वृक्षारोपण विद्यापीठ परिसरात करण्यात येणार आहे. दिनांक सप्टेंबर 18 रोजी हैदराबाद मुक्तिसंग्राम दिन व स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या वर्धापन दिनानिमित्त 2024 ते 25 या वर्षासाठी विविध पुरस्कारांचे वितरण करण्यात येणार आहे. दिनांक सप्टेंबर 19 रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर आणि प्रा कुलगुरू डॉक्टर अशोक महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कुलसचिव डॉक्टर ज्ञानेश्वर पवार यांच्या नेतृत्वाखाली विद्यापीठातील सर्व विभाग अधिकारी, प्राध्यापक, कर्मचारी आणि संलग्न महाविद्यालयाचे सहकार्याने हा वर्धापन आणि हैदराबाद मुक्ती संग्राम दिनाचे स्मरण सोहळा यशस्वीपणे सादर केला जाणार आहे, असे विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर डी. डी. पवार यांनी सांगितले आहे.
काय सांगा?
सर, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये 13 सप्टेंबरला जॉब फेअरचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ज्या मराठवाड्याची गरज आहे ते म्हणजे विद्यार्थ्यांची नोकरी. तर पहिल्यांदाच अशा प्रकारे, म्हणजे दुसऱ्यांदा विद्यापीठामध्ये हा जॉब फेअर घेण्यात येत आहे. 30 कंपन्या याच्यामध्ये, 25 ते 30 कंपन्या याच्यामध्ये पार्टिसिपेट होणार आहेत आणि त्या कंपन्यामध्ये टाटा असेल, अमेझॉन असेल, गोदरेज असेल, युनिकेअर असेल, फार्मसी रिलेटेड कंपन्या असतील, या सगळ्या कंपन्या इन्व्हॉल्व्ह होणार आहेत. 5300 विद्यार्थ्यांनी आतापर्यंत रजिस्ट्रेशन केलेले आहेत. जवळजवळ 2,500 ते 3,000 वॅकन्सी आहेत आणि एक चांगली संधी या माझ्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाड्यातील विद्यापीठातील विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिली आहे.
रजिस्ट्रेशनचा कालावधी काय? रजिस्ट्रेशनचा कालावधी 12 तारखेपर्यंत जेवढे रजिस्ट्रेशन तेवढे आम्ही घेणार आहोत. त्यानंतर स्पॉट रजिस्ट्रेशन सुद्धा जर आले तर त्यांची वेगळी व्यवस्था करून तेही घेणार आहोत आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या चॉईसनुसार एक किंवा दोन कंपन्यांमध्ये इंटरव्ह्यू देण्याची संधी उपलब्ध करून देणार आहोत.
आतापर्यंत किती इंटरव्ह्यू झाले, किती नॉर्मल गेले आजपर्यंत किती झाले?
5,000.
सर, वर्धापन दिन आणि
मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त कोणकोणत्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले?
सर, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आणि विद्यापीठाच्या वर्धापन दिनानिमित्ताने व्याख्यान स्पर्धा, निबंध स्पर्धा, त्याचबरोबर परिसंवाद आणि तोही शिक्षणावरती, उच्च शिक्षणावरती जी नवीन एज्युकेशन पॉलिसी आहे त्याच्यावरती चर्चा आणि ते विद्यार्थ्यांनी चर्चा करावी. नवीन एज्युकेशन पॉलिसीवरती काय विद्यार्थ्यांना अडचणी येतात, कशा प्रकारे विद्यार्थ्यांनी सोडवल्या पाहिजेत, हा विद्यार्थ्यांचा परिसंवाद आपण आयोजित केलेला आहे.
सर, MKCL ॲपमुळे विद्यार्थ्यांना अनेक अडचणी येत आहेत, तर त्याच्यासाठी काय उपाययोजना केल्या आहेत?
नाही सर, MKCL app या ठिकाणी होतं, त्यामध्ये दोन्ही बाजूनी होतं का विद्यार्थी ते व्यवस्थित भरत नसल्यामुळे त्या अडचणी येत होत्या. परंतु आता विद्यापीठानं एका नवीन सॉफ्टवेअरशी किंवा अन्य सॉफ्टवेअरशी आपण तो प्रयोग पुन्हा एकदा करून पाहत आहोत आणि MKLचं सॉफ्टवेअर आपण या वर्षापासून थांबवत आहोत आणि विद्यार्थ्यांच्या अडचणी वेगळ्या माध्यमातून सोडवायचा आपण प्रयत्न करत आहोत. Thank you sir.